चिचोंडी पाटील येथील दफनभूमीमध्ये हायमॅक्सच्या कामाला सुरुवात केल्याने सय्यद शाह कुटुंबियांच्या वतीने ग्रामपंचायत सदस्यांचा सत्कार करण्यात आला.
चिचोंडी पाटील येथे मुस्लिम समाजाची दफनभूमी आहे. ही दफनभूमी साडेपाचशे वर्ष इतक्या जुन्या काळातील असून दीडशे एकरमध्ये ही दफनभूमी आहे. या दफनभूमीमध्ये विजेचे नियोजन नव्हते. अनेक वेळा रात्रीच्या वेळी या दफनभूमीमध्ये येण्यासाठी अनेक त्रास सहन करावे लागत. या दफनभूमीमध्ये मोठ्या प्रमाणात झाडे झुडपे असून या ठिकाणी साप निघण्याची मोठी शक्यता असते. अशा समस्या अनेक वेळा चिचोंडी पाटील ग्रामपंचायतीसमोर नागरिकांनी मांडल्या होत्या. नुकत्याच झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये निवडून आलेल्या ग्रामपंचायत सदस्यांसमोर सय्यद शहा आणि सय्यद आरिफ यांनी तीन दिवसांपूर्वी ही बाब निदर्शनास आणून दिली. नवीन सदस्यांनी तातडीने या विषयाला मंजुरी देत दफनभूमीमध्ये हायमॅक्सच्या कामाला सुरुवात केली. या सदस्यांनी तातडीने काम मंजूर केल्याने सय्यद शहा कुटुंबियांच्या वतीने सर्व ग्रामपंचायत सदस्यांचा शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य प्राचार्य प्रवीणदादा कोकाटे यांनी आपले मत व्यक्त करत गावातील नागरिकांच्या ज्याही समस्या असतील त्या अशाच प्रकारे तातडीने सोडवण्याचा प्रयत्न करणार. त्याचप्रमाणे या दफनभूमीमध्ये येण्यासाठी कच्चा रस्ता असून या ठिकाणी लवकरच डांबरीकरण करण्यात येणार असल्याची ग्वाही दिली.
आमच्या चिचोंडी पाटील गावामध्ये मुस्लिम समाजाची स्मशानभूमी आहे. त्याचप्रमाणे बिबियाई हे प्रसिद्ध असे ऐतिहासिक देवस्थान आहे. त्यामध्ये रात्रीच्या वेळी भरपूर असा अंधार असायचा. त्यामुळे शाह साहेब असतील किंवा आरिफ शेठ असतील, तसेच सर्व मुस्लिम समाजाने आमचे ग्रामपंचायत सदस्य तथा मुख्याध्यापक मनुष्य माध्यमिक विद्यालय यांच्याकडे श्री प्रकाश ठोंबरे तसेच राजूभाऊ कोकाटे आणि राजेंद्र इंगळे या वार्ड सदस्यांकडे एक मागणी केली होती की आमच्या एक देवस्थानमध्ये एक हायमॅक्स बसवून द्यावं. तर त्यांनी एक अतिशय व्यवस्थितपणे याचा पाठपुरावा केला आणि त्यांनी त्यांच्या प्रयत्नातून आमचे गावचे भूषण असलेले आमचे सन्माननीय जिल्हा परिषद सदस्य बापूराव सदाफुले यांच्याकडे त्यांनी पाठपुरावा केला आणि त्यामार्फत त्यांनी अतिशय तात्काळ असे दोनच दिवसामध्ये यास मंजुरी दिली आणि तो हायमॅक्स आज इथे बसवण्याचं काम चालू आहे. त्याबद्दल आम्ही ग्रामपंचायत चिचोंडी पाटीलच्या वतीने आमचे जिल्हा परिषद सदस्य बापूराव सदाफुले यांचे विशेष असे आभार मानतो. त्याचप्रमाणे मुस्लिम समाजाने जे इथे आम्हाला मागणी केली आणि एक विकास काम किंवा एक छोटीशी काहीतरी आमच्या हातून सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल सर्व समाजाचे मी आमच्या ग्रामपंचायतच्या वतीने असे आभार मानतो. आणि यापुढेही अशा समाजासाठी जी काही मागणी असेल, त्यांच्या रस्त्याचा प्रश्न असेल किंवा देवाबत्तीची सोय असेल, ते आमच्या ग्रामपंचायतच्या मार्फत तसेच जिल्हा परिषदेच्या मार्फत जे प्रयत्न होईल त्यामध्ये आम्ही देण्याचा प्रयत्न करू. आणि या कामी आमचे ग्रामपंचायत सदस्य ठोंबरे सर असतील, राजूभाऊ कोकाटे असतील किंवा इंगळे सर असतील, यांचा कायम सातत्याने या वार्ड संदर्भात कायम अशी मागणी असते की आम्हाला विविध विकास कामं देण्यात यावी. आमचा जो मागास भाग राहिलेला आहे मुस्लिम समाजासाठी विशेष करून त्यांची कायम असा एक माग आग्रही मागणी असते. तर आमचे सरपंच असतील, उपसरपंच असतील यांच्या माध्यमातून आम्ही ते कायम पूर्ण करण्याचा प्रयत्न करू अशी मी ग्वाही देतो.
यावेळी सय्यद शहा यांनी अधिक माहिती दिली.
चिंचोड़ी पाटिल यहाँ पर बहुत पुराना कब्रिस्तान है, जहाँ जहाँ पर अहमदनगर से और चिंचोड़ी पाटिल से जहाँ भी बाहर गांव में, बॉम्बे में, पुणे में लोग गए हुए हैं, इनका जहाँ पर भी इंतकाल होता है वो लोग यहाँ पर लाके मैयत दफन करते हैं। तो यहाँ पर लाइट नहीं थी, लाइट नहीं थी इसकी वजह से, और कब्रिस्तान का एरिया बहुत बड़ा रहने की वजह से और जंगल रहने की वजह से यहाँ पर जो कब्र मैयत दफन करने के लिए आती थी उसके लिए बहुत तकलीफ होती थी. इसलिए मैंने ग्राम पंचायत सदस्य सब, कोकाटे सर, इंगड़े सर और बाकी के जितने भी ठोमरे सर, ये सबके साथ सबको मैंने बहुत ज्यादा फोर्स किया इनको की आमच्या कब्रस्तानमध्ये तुम्ही कुठल्याही परिस्थितीत लाईटची व्यवस्था करा, एक हायमॅक्स लावा. त्यानंतर सदाफुले साहब जो हमारे इधर के जिला परिषद के सदस्य हैं, इनको भी बहुत मैंने फोर्स किया, रिक्वेस्ट किया. तो इन सबों ने, यानी ग्राम पंचायत के सदस्यों ने सबने मिलके सदाफुले साहब के ऊपर फोर्स करे और विनंती करे कि भाई इनके मुसलमान समाज का ऐसी ऐसी परिस्थिति है, ये ऐसा ऐसा है, ये सब हमारे को उनके समाज ने बताया है. तो वो हिसाब से उन्होंने भी इनकी मांगनी को मान्य करे. तो मैं इन सब सदस्यों का बहुत बड़ा शुक्रगुजार है कि इन्होंने, मैंने अकेले ने जो सदाफुले साहब को बोलने की बजाय इन सब ने मिलके जो प्रयत्न करे उसके लिए मैं इन सब का और सदाफुले साहब का बहुत शुक्रगुजार हूँ. और मैं इनसे आगे भी विनती करता हूँ कि यहाँ पर जो कब्रिस्तान है हमारा, ये बहुत प्राचीन काल का कब्रिस्तान है, तो यहाँ पर आने के लिए रास्ता भी थोड़ा खराब है. तो वैसा मैंने ग्राम पंचायत सदस्यों से, सरपंच से और उप सरपंच से विनंती की है, रिक्वेस्ट की है कि यहाँ पर हमारे को थोड़ा सा रोड बना के दो. वैसा सदाफुले साहब से भी मैंने आज बात किया, उन्होंने भी बोले कि ठीक है मैं तुमको रोड बना के देते, और ग्राम पंचायत वालों ने भी बोले कि हम आगे का रोड हम तुम्हारे को करके देते. तो इन्होंने जल्दी से जल्दी करके देना, ऐसी मेरी इनसे वापस एक बार विनंती है, रिक्वेस्ट है, और ये करेंगे ऐसी मेरे को अपेक्षा है, उम्मीद है.
यावेळी सय्यद शहा कुटुंबियांच्या वतीने मुख्याध्यापक प्रकाश ठोंबरे, ग्रामपंचायत सदस्य राजूभाऊ कोकाटे, राजेंद्र इंगळे, माजी उपसरपंच कासम शेठ, महेश जगताप, संदीप सुरवसे, बापूसाहेब सदाफुले, सरपंच अर्चनाताई चौधरी, उपसरपंच शरदभाऊ पवार, पांडुरंग ससे यांचा सत्कार करण्यात आला. प्रतिनिधी Aamir Sayyad, A T V news, Ahmednagar.